लावून घ्या मी त्याचं. बस. सो आम्ही आता पोहोचलोय मीरा रोडला. आता इकडनं 5 मिनिटाच्या अंतरावर आपलं क्लिनिक आहे, तिकडे जाऊ. आणि एवढा कॉन्फिडन्स कुठे आला? तर माझं आता सेकंड सेशन चालू होणार आहे. म्हणजे पहिल्या सेशनमध्ये मला एवढा सारा म्हणजे रिझल्ट मिळाला आहे की खूप नॉर्मल ग्रोथ झाली आहे हेअरची. जसं मी मागे रील टाकली होती इंस्टाग्रामला की मी हेअर डिडक्शन लेझर ट्रीटमेंट करते, तर मी तेच करण्यासाठी चालली आहे. आता 20 ते 25 दिवस झाले, आता माझं सेकंड सेशन आहे. मी तुम्हाला दाखवते माझा रिझल्ट कसा राहिला. तर आम्ही दोघी जण आलोय, आता चाललोय क्लिनिकला. कोमलचं पण हेअर डिडक्शन लेझर ट्रीटमेंट आहे आणि माझं पण
आणि माझं सेकंड सेशन आहे याचा पिंपल ट्रीटमेंटचं, हायड्राफेशियल.
पिंपल आणि हा हायड्राफेशियलचा. तर तिच्या चेहऱ्यावर खूप छान ग्लो आलेला दिसतोय.
सीधा.
तर माझ्या बहिणीच्या चेहऱ्यावर बघू शकता किती भारी ग्लो आलाय एकाच ट्रीटमेंटमध्ये ते पण, आणि खूप मस्त रिझल्ट दिसला खरंच.
हा, खरंच आलंय.
आणि दुसरी गोष्ट, मी कोकोला आता घरी ठेवून आली आहे, कारण की विरारपासून मीरा रोड जवळच आहे आणि बाळाचे हाल होतील वगैरे, त्याच्यामुळे प्रीतम आहे बाळाजवळ. बाळाला खाऊ वगैरे घातले, दूध वगैरे प्रीतम बोलले मी पाजेल त्याला, फॉर्म्युला फीड करेल म्हणून असं. तर दूध पाजतील वगैरे आणि आम्ही लवकरच, कारण की लेझर ट्रीटमेंटला जास्त काही वेळ लागत नाही, म्हणून आम्ही पटकन जाऊ आणि पटकन येऊ. सो पुढे बघा आपल्या प्रोसिजर काय काय होतात ते. तर चला आपण क्लिनिकला पोहोचलो आहोत. ही आहे ती जागा जिथे मी माझं लेझर हेअर रिडक्शन ट्रीटमेंट घेते. एकदम क्लीन आणि प्रोफेशनल सेटअप आहे. पहिल्यांदा आली तेव्हाच मला वाईब हेवी वाटलं होतं. मित्रांनो, मी आज हेअर रिडक्शन लेझर ट्रीटमेंटसाठी आली आहे. म्हणजे खूप दिवसांचं जसं की हा त्रास असतो प्रत्येक लेडीजला, माणसांना पण असतो, लेडीजला असतो. वॅक्सिंग करणं, रेझर करणं. रेझर केलं तर हेअरची ग्रोथ जास्त होते किंवा जाडसर केस येतात, आणि वॅक्स केलं तर केस थोडं उशिरा येतात, पण पेन सहन करणारं नसतं. आणि मला ना ते करून करून वैताग आला होता, कोणते कपडे घालता येत नव्हते, काहीच नाही. त्याच्यामुळे मी विचार केला की परमनंट सोल्युशन काहीतरी शोधूयात. तर कोमल बोलली की एकदम मस्त सर्टिफाईड अँड क्वालिफाईड डॉक्टर आहेत आपल्याकडे, की मला त्यांनी एकदा बोलवलेलं आणि तिने एकदा ट्रीटमेंट केली पण होती, तिला खूप मस्त रिझल्ट होता. पण ती बोलली की चला आपण त्यांच्याकडे जाऊया. मग मी म्हटलं चला आपण जाऊन येऊ. आणि खरंच आल्यानंतरला मी एक सेशन घेतलं, ते सेशन खूप मस्त झालं. म्हणजे त्या सेशननंतर मला खूप छान रिझल्टसुद्धा मिळाला. माझे पाय, मी फुल बॉडी हेअर लेझर ट्रीटमेंट करते, कारण की टेन्शनच नको. आता बघा, तुम्हाला मी सांगते, आपण पैसे घालवतो वॅक्सिंगमध्ये, रेझरमध्ये. रेझर बोललं ना तर ते कोणालाच आवडणार नाही, मी तर सांगते. बट वॅक्सिंगमध्ये किती पेनफुल आहे. फुल बॉडी गेलं तर 1500-1600 रुपये आपले जातात, म्हणजे जातात चांगल्या सलूनला गेलं तर, म्हणजे वॅक्सिंगचा तेवढा खर्च. तर मला वाटतं की लेझर ट्रीटमेंट आपण केली ना तर त्याचं पेनही कमी. तर मी तुम्हाला पुढे दाखवणार त्याचं पेन कसं असतं, त्याला किती सेशन लागतात, किती त्रास होतो आणि किती टाईम लागतो, हे तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप पुढे सांगणारच आहे. आणि मी रील टाकली होती इंस्टाग्रामला की मी लेझर ट्रीटमेंट करते म्हणून, आणि त्याच्यानंतरचा रिझल्टही खूप छान होता, म्हणून मला असं वाटलं की मी तुमच्यासोबत काहीतरी शेअर करावं. आणि मला या कमेंट्स आलेले की तू डिटेलमध्ये हे एक्सप्लेन कर म्हणून. मला इंस्टाग्रामवरती पूर्ण एक्सप्लेन करता नाही आलं, त्याच्यामुळे मी विचार केला की चला पूर्ण ब्लॉगच बनवू, म्हणून मी आज हा ब्लॉग बनवते. कोमलनेच मला हे सजेस्ट केलं क्लिनिक, तर खरंच बेटर रिझल्ट आणि खूप छान आहे, सर्टिफाईड डॉक्टर आहेत. तर मला वाटतं एक्सपिरियन्स असलेल्या डॉक्टरांकडनंच करावं, कारण की ते आल्यानंतर पॅच टेस्ट करतात, आपले स्किनचं पूर्ण ॲनालायसिस करतात की काही विषय आहे का, कोणाची सेन्सिटिव्ह स्किन असते त्यानुसार. परत लेझर ट्रीटमेंट झाल्यानंतर थोडासा रेडनेस वगैरे पण येऊ शकतो, बट ते 2 दिवसासाठी आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागते. सनस्क्रीन यूज करणं, जसं की ते सुथिंग जेल देतात आपल्याला लावण्यासाठी, तेवढाच मॉइश्चरायझर देतात.
मॉइश्चरायझर.
हे सगळ्या काळजी घेतल्या का सगळं काही नॉर्मल होऊन जातं. पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे की किती वेळ लागतो, किती सेशन लागतात त्यासाठी. माझं आता सेकंड सेशन आहे, बट मला रिझल्ट खूप छान मिळाला.
तुझी हेअर ग्रोथ दाखव.
हां,
मला ऑलमोस्ट एक महिना झाला आणि एक महिन्यात हेअर ग्रोथ कुठे कुठे आलेले दिसते हे बघा.
हे बघा, इथे एक केस आहे, इथे एक, इथे एक. खूप म्हणजे मला
म्हणजे फक्त एक सेशनमध्येच थोडंसं म्हणजे खूप कमी झालंय.
हे स्कार आहेत, हे बाकीचे स्कार आहेत, बट इथे हे बघ, इथे एक आहे, इकडे एक आहे, असं म्हणजे खूप लांब लांब हेअर आलेले आहेत.
हां, पण हे बघा थोडेसे झालेत. कुठे कुठे आलेत, कुठे कुठे आलेत असं
हा, कुठे कुठे म्हणजे आलेत. आणि मला खूप छान वाटलं खरंच. मला तर वाटतं माझं सेकंड सेशन मध्ये सगळं क्लिअर पण होऊ शकतं, पण तरी हा, पण मला कम्प्लिटली सेशन घ्यायचे आहेत, तर मी डॉक्टर सांगतीलच मला किती सेशन लागतील ते.
नाही, पण तरी पण आपण 5-6 तरी घेऊ, जरी पण आले नाही.
तर मला 5 किंवा 6 नाही ना, थोडे थोडे आलेत.
तुला हेअरवर आले, ह्याच्यावर आले, फोरहेडवर. ओके, इथे आम्ही माइल्ड सांगितलेलं करायला, आम्हीच घाबरत होतो म्हणून आम्हाला वाटलं चटके वगैरे लागेल, पण काही झालं नाही असं.
हो बरोबर, खरंच. हां, काहीच झालं नाही. म्हणजे भीती होती ना, ती भीती सगळी निघून गेली एकच आहे.
हां, तर आता ह्या वेळेस आपण थोडंसं लेवलला करू.
कॉन्फिडंट आहोत. येस. <laughs> आणि कोमलला सुद्धा पिंपल्सची ट्रीटमेंट घेते ती, तिला पण सेशन सांगितलेत, बरोबर ना?
येस,
तिला काही दिले, पण तिला ना मस्त ग्लो आला एकदम छान, खरंच ग्लो आला.
खूप भारी, मला नॅचरल ग्लो आलाय. बघायचं तुम्हाला?
आणि सगळेजण तिला विचारतात, काय ग तुझी स्किन एवढी ग्लो कशी करते?
ग्लो कसं झाली, तू गोरी कशी झाली? तू गेलेली ना आमच्या मम्मीच्या इथे तेव्हा सगळे विचार होते. पण मला हे बघा,
म्हणजे पिंपल्स आहेत तिला, डार्क्स आहेत, पण मग ग्लो खूप आहे तिच्या स्किनवरती.
पिंपलचे डाग आहे, त्यासाठी आम्ही अजून काही घेतलेलं नाही आहे. या या मॅडम आहेत.
या या, हाय, हा याच डॉक्टर आहेत.
हाय. तर आमचं आता ट्रीटमेंट सुरू होईल.
ग्रोथ खूप कमी आली आहे तिला.
खूप कमी.
आली ना? खूप
हा, खूप कमी. खूप छान रिझल्ट मिळाला एकच सेशन मध्ये मला.
झालं तेवढं.
भेटलं ना?
हो.
अजून नंतर थोड्या वेळानंतर यायचंच बंद होईल. मग 3-3, 4-4 महिन्यामध्ये फक्त एकदा तुम्हाला यावं लागेल.
यायचंच बंद आहे.
हा,
हा, बरोबर. <laughs> खरंच खूप ग्लो आलेला. सगळेजण बोलत होते, एवढा कसा ग्लो तुझ्या चेहऱ्यावर आला?
नॅचरल म्हणजे मी काही लावलं नाही तरी.
हे आता मेकअप वगैरे काहीच नाही केलंय,
नाही, आता काही नाही केलं.
तिने फक्त सनस्क्रीन लावली आता.
पण बघा ना किती शाईन आहे,
सनस्क्रीन लावलं.
खूप शाईन वाटत.
छान वाटतंय ना?
एकदम छान छान वाटतंय.
जेव्हा मी इथे आलेली आता मागच्या सेशनच्या वेळेस, तेव्हा पूर्ण माझा चेहरा एकदम खराब झाला. मॅम बोलले, असं काय करून आली आहे?
हा हा हा, खरोखर मी असं विचारलं की काय करून आला ते, पण खरोखर आता खूप सुंदर ग्लो आलाय.
हा, छान वाटतं.
म्हणजे ऍक्ने आहे नो डाऊट, ते आपण बसवूया, बट ओव्हरऑल जो शाईन यायला पाहिजे ना, ती एका ह्याच्यामध्येच
हा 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 हा,
ह्याच्यात
आली.
नॅचरली आले. हो, अजून आपण सेशन घेतलं अजून येईल.
आले, खरंच आले.
अजून येईल, अजून.
हा,
मग मी चमकेल.
ग्लास लाईक स्किन होईल तुझे.
हा
आता मी एक क्रीम लॉन्च करणार आहे या मंथच्या एंडमध्ये, ते ग्लास स्किनसाठी.
हा.
हा,
अरे बापरे, मला
ते क्रीम मी देईन तुम्हाला.
मला पाठव.
पण द्या.
पहिलं मी माझ्या ह्याच्यामध्ये ट्रायल घेईन,
हो हो
चालेल चालेल.
मग आम्हाला काय, आमची सेन्सिटिव्ह स्किन आहे म्हणून आम्हाला लगेच कळेल. मग काय अपडाऊन काय ती स्किन.
हा.
आणि असं नाही त्याच्यामध्ये आपण काही स्टेरॉइड मिक्स करणार आहोत, असं काहीच नाही.
हा हा, नाही नाही नाही,
हा हा.
एकदम प्लेन असेल पण रिझल्ट ओरिएंटेड.
मॅन्युफॅक्चरिंग हेच करतात
येस.
हा, माझ्या प्रोडक्टची मी गॅरंटी देते.
त्यांचे. हो, त्यांच्या प्रोडक्टचं मॅन्युफॅक्चरिंग तेच करतात.
सर गेले का?
कोण, बॉबी? हा, गेले ते आता ठाण्याला.
हा, कुठे पोहोचलात आता? कधी? आता ते येतील. आता नाही
हा, आता येणार तो 10 दिवसाने.
हा, येणार येणार बोललेले. म्हणजे आम्ही तिघी सोबतच येणार होतो, पण मी बोलली आपलं एक सेशन होऊन जाईल, ते आल्यानंतर त्यांना थोडासा आराम पण लागेल.
भात वगैरे पण उधर आओ.
स्टार्ट. आता बबली घेते ट्रीटमेंट
माझं सुद्धा फेस तर चालू आहे.
आजा आजा, कोई दिक्कत नाही.
ग्लोसाठी फक्त.
ग्लो. हा.
व्हिडिओ काय काय घ्यायचं तर घेऊ शकते, सांगू शकते.
क्लीनच आहे पण अजून ब्राईट वाटते थोडंसं. तिची स्किन मस्त आहे ना, तुमच्यासारखीच आहे.
राहू दे. हा, सेम माझ्यासारखी आहे.
हा.
तशी आपल्याला तुमची बनवायची आहे.
खड्डे वगैरे सगळे जाईल माझे,
हो, जाईल. एका टायमाला मला पण ॲक्ने होते, मला पण ॲक्नेचे डाग होते.
पण खड्डे होते, खड्डे नसतील ना?
खड्डे तर थोडे थोडे मला अजूनही आहे, पण मला लांबून दिसत नाही एवढे.
माझे पिंपल फोडून झालेत ते
मस्ती केली ना तुम्ही म्हणून.
म्हणून झाले ना, तर नसतोय ते पण. वरदचे किती पब्लिक? ते एडिटर्स काय झालं? तुम्ही बोलले ना त्यांच्यासोबत, त्यांनी जास्त प्राईस सांगितले ना?
जास्त प्राईस आणि त्याने काय एक व्हिडिओ त्याला सॅम्पलसाठी बनवून.
सगळ्यात आधी थोडासा रेझर मारून घेतो, म्हणजे फाईन हेअर रिमूव्ह होतील. आणि हे स्टेप महत्त्वाचं आहे, कारण लेझर थेट स्किनवर काम करणार आहे. यामुळे बेस क्लीन असला ना तर रिझल्ट पण छान येतो.
आता बघू शकता माझं सुरू झालंय लेझर शॉट. सुरुवातीला थोडं तिक्कलसारखं वाटलं, पण पेन अजिबात नाही आहे. लेझर डायरेक्ट हेअरच्या रूटवर काम करतो, म्हणजे हळूहळू हेअर ग्रोथ आपली कमी होत जाते.
हिनी
<laughs>
ते आता माझ्याशी बघ, इथं सोनं हरवणं पण एक चांगली साईन असते.
फुलांच्या पण एवढं नाही ना.
हे सगळंच हरवत होतं ना पण. आता बघू शकता कूलिंग जेल अप्लाय करताय, कारण की हा जेल जर स्किनला आपण लावलं ना तर थंडावा ठेवतो. आणि थंडावा असला ना, लेझर लागला ना, म्हणजे लेझर जेव्हा चालू असतं तेव्हा आपल्याला डिस्कम्फर्ट वाटत नाही, एकदम सुथिंग वाटतं आणि ॲक्च्युली आपल्याला चटकासुद्धा बसत नाही, एकदम जेंटली सगळं काही गोष्टी होतात. तर मला असं विचारायचं, जर मी जर हे स्टार्ट केलं तर कसं राहील, म्हणजे मला त्याची तुम्हाला वाटतं की नॉलेज पूर्ण घेणं गरजेचं आहे?
हो, नॉलेज पूर्ण घेणं गरजेचंच आहे. कारण का माहिती आहे, आजकाल आहे ना नॉर्मल ब्युटी पार्लर या सॅलॉन ओनर या ब्युटिशियन, मेकअप आर्टिस्ट, ते लोक काय करतात, छोटीशी हायड्रा मशीन घेतात आणि स्टार्ट करतात.
हां हां, बरोबर.
रिझल्ट भेटत नाही.
हां,
कसंही काही त्यांना काही माहिती नसतं की कुठल्या स्किनला कुठली सिरम दिली पाहिजे, कसं ग्लो यायला पाहिजे, या स्किनला या दिलं नाही पाहिजे, सेन्सिटिव्ह स्किनवर कसं वगैरे.
बरोबर. यायला
त्यासाठी तुम्हाला बेसपासून शिकावं लागेल. आणि हा येस येस येस,
बरोबर, म्हणजे स्किनचं पूर्ण नॉलेज पाहिजे डिटेलमध्ये. बरोबर. आणि ते मेन म्हणजे डॉक्टरांकडूनच भेटू शकतं आपल्याला.
<laughs> ते तर आहेच.
हां.
आणि प्लस पॉईंट तुम्हाला काय, तुम्ही इथे स्किनचंच नाही, तुम्ही जसं हेअरचं पण शिकणार, त्याच्याबरोबर तुम्हाला सर्टिफिकेट लेझरचं पण भेटेल.
बरोबर. हां.
आता तुम्ही लेझर करतात, किती वेळा तुम्हाला ऐकायला आलं असेल की लेझर मशीनने कॅन्सर होतो, हे होतो, XYZ.
बरोबर. हां.
तर ते मशीन आपण कसं करायचं, कुठलं मशीन यूज करायचं आणि त्याची टेक्निक काय आहे ते पण खूप मॅटर करते.
बरोबर. बरोबर.
आणि हे कोर्स जरुरी नाही की सायन्स स्टुडंटनीच केलं पाहिजे.
ओके.
हे कोर्स 10th pass या 12th pass पण करून स्वतःचं बिझनेस स्टार्ट करू शकतात.
बरोबर.
आणि तुम्ही ना सॅलरी पण म्हणजे कुठे कामाला गेले, हे सर्टिफिकेट घेऊन तर तुम्हाला स्टार्टिंग सॅलरी 20,000 to 25,000 नक्कीच भेटेल.
सॅलरीवर एकदम भारी, खरंच छान आहे. आणि मला अजून एक डाऊट आहे की हे परमनंट आपलं लेझर ट्रीटमेंट होते, जसं हेअर रिडक्शन परमनंटली असतं?
परमनंट बघा, हेच शिकवणार येणार आहे तुम्हाला. जेव्हा पण तुम्ही येणार, कोणी स्टुडंट येणार माझ्याकडे, हे कसं सगळे हॉर्मोन्सवरती डिपेंड असतं आपलं.
ओके. हां. ओके.
आणि आपण जेव्हा जे लेझर करतो तेव्हा आपण हेअर फॉलिकला मारतो, म्हणजे त्याची आपण हेअर फॉलिकचे सेल्सला आपण डेड करतो.
बरोबर. हां.
पण जेव्हा आपले हॉर्मोन्स इम्बॅलन्स होतात, वर खाली होतात, तर तेव्हा कसे नवीन हेअर फॉलिक येतं.
हां.
मग प्रत्येक 3 महिना किंवा 4 महिन्याने तुम्हाला एकदा परत इथे यावं लागेल.
बरोबर. हां. यावं लागतं.
येस, पण वॅक्सिंगमध्ये कसं स्किन पण लूज होते, टॅन पण तसे निघत नाही, ॲलर्जीज होतेच भरपूर लोकांना.
बरोबर.
पण ह्याच्यामध्ये कसं लगेच येत नाही, ॲटलिस्ट 20 दिवस या महिन्यानंतर, फर्स्ट सेशनमध्ये महिन्यानंतर केस येतात, येतात आणि केश पण असे येतात की नॉर्मल बारीक येतात, जे लाईट कोणाला विजिबल नसतं.
बारीक एकदम. हा, लाईट, हा, एकदम म्हणजे सॉफ्ट केस असतात, हार्ड केस येत नाही एकदा हे केलं तर.
येस,
म्हणजे टोटल किती सेशन घेतले पाहिजे?
6 to 7 session घेतले पाहिजे. नंतर 3-3 महिन्याने, असं म्हणतात ना टचअप, टचअपसाठी 3 महिन्याने स्वतःला आपण वेळ दिला पाहिजे, तसं तुम्ही येऊ शकता.
टचअप हा, ओके ओके. आणि याचे साईड इफेक्ट वगैरे तुम्हाला काय?
नाही नाही, काहीच नाही, काही.
काही साईड? ओके. तर मला असं बोलायचं आहे की मला तर हे खूप छान वाटलं. मला वाटतंय की मी पण हा कोर्स करावा तुमच्यासोबत जॉईन. म्हणजे तुम्ही अकॅडमी पण घेतायत का?
हो, मी शिकवायचं पण काम करते आणि ट्रीटमेंट पण करते.
शिकवतायत पण? ओके. हा, म्हणजे जसं की आता हायड्राफेशियल झालं, लेझर ट्रीटमेंटचे मशीन झाल्या, कशा ऑपरेट करायच्या, कोणाला किती पॉवर दिले पाहिजे, कोणाला किती शॉट दिले पाहिजे, हे सगळं बेसिक तो पूर्ण डिटेलमध्ये नॉलेज अगोदर ते देतात आणि तेव्हा होता. कारण की मी आजकाल ना भरपूर ठिकाणी पार्लर वगैरे मध्ये बघितलं की खूप जण असे मशीन वगैरे घेऊन बसलेत हायड्राफेशियलचे, बट स्किनबद्दल प्रॉपर नॉलेज नसलं ना तर समोरच्याला साईड इफेक्ट होऊ शकतो. मला वाटतं डॉक्टरांकडनं पूर्ण नॉलेज घेऊन मगच आपण हे केलं पाहिजे. तर कोणाला अकॅडमी जॉईन करायची असेल, कोणाला वाटतंय 12वी नंतर की मी काय काय करावं वगैरे, तर हा एकदम छान कोर्स आहे. तुम्ही सर्टिफिकेट वगैरे गव्हर्नमेंटचं की तुमचं प्रायव्हेटमध्ये होतं?
हो, आपलं नाही, आपलं स्टेट गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट असणार.
हां,
हे स्टेटला तर आपलं व्हॅलिड असणारच असणार, इंटरनॅशनल पण व्हॅलिड असणार. इवन गल्फ कंट्रीमध्ये पण हे सर्टिफिकेट व्हॅलिड आहे. तुम्ही तिथे पण जाऊन स्वतःचं क्लिनिक ओपन करू शकता.
ओपन करू शकता.
इवन ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे आणि त्यांना लोन हवी आहे, पण त्यांचा ITR return वगैरे व्यवस्थित आहे, तर त्यांना या सर्टिफिकेटच्या बेसवरती क्लिनिक ओपन करायला लोनसुद्धा गव्हर्नमेंट अप्रूव्ह करते.
म्हणजे खूप छान आहे खरंच सिरियसली. आणि काही ऑप्शन कोणाला नसतील 12वी नंतर काय करावं, तर हा खूप भारी ऑप्शन आहे आणि खरंच खूप भारी मला वाटलं इथे येऊन. जर कोणाला जॉईन करायचं असेल कोर्स वगैरे यांच्याकडे किंवा काही ट्रीटमेंट घ्यायची असेल तर नक्की या आणि जॉईन करा. मी यांचं कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस खाली मेन्शन करते डिस्क्रिप्शनमध्ये.
डिस्क्रिप्शनमध्ये.
सो भेटूया आता पुढे.
चला.
Thank you.
पण घेते क्लिप फक्त अशी गर्दीची. बाहेर जायचं बोलतोय, कुठं जायचं?
कुठं जायचं? अगं बाई! पप्पा गेले, मम्माला सोडून बाहेर गेले.
आवडतं त्याला बाहेर, आवडतं त्याला.
कुठे जायचं? अच्छा, काय बोलत ना? काय बोलत? तिकट तिथे अंदा
कोणती भाषा देवाला माहिती आता.
कुठे जायचं?
कुठं जायचं?
कुठे जायचं? कुठे जायचं? कुठे जायचं? तुम्हाला कळलं असेल किंवा तुमच्या पोराला, लहान पोराला कळलं असेल तर घ्या कन्व्हर्सेशन मध्ये.
कमेंट करून सांगा या काय बोलतोय हा.
त्याला विचारा काय बोलतोय हा. कुठं?
बाहेर बाहेर जायचं.
पप्पा गेले, राग आला त्याला, पप्पा बाहेर गेले त्याच्या म्हणून.
हा, राग आला.
ऑन चला.
आणि तो बाहेर फिरून आलाय आपण यायच्या आधी.
बापरे,
रडून दाखवतोय का?
नाही, तो आरशात फक्त स्वतःला रडताना असं केलं, तोंड बिन वाकडं केलं, कसं दिसतो.
हा, कर बरं, कर कर आता बघ.
अगं बाई, अ बाई, बापरे बापरे, स्वतःला बघताय तो आरशात रडताना.
आणि रडतोय, हर्षद बघून रडतोय का?
अगं बाई, अगं बाई, अगं बाई.